माय माऊली नमस्कार. डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार. श्रीमद भागवत कथासार स्कंद तिसरा कथासार भाग 23वा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. जर श्रवण केले असेल ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरनं पुढील भाग सुरू. तुम्हीही जर अधिकच ध्यान कराल तर भगवंत तुम्हालाही प्रसन्न होतील, तुम्हालाही दर्शन देतील. भगवंताचे ध्यान साधत नसेल तर काही हरकत नाही, पण सावध राहा की तुमचे मन कुण्या संसारिक विषयामध्ये स्थिर होऊन न जावो. नयनरूपी रत्नांचे जतन करा. डोळ्यांच्या शक्तीचा अपव्यय करू नका. संसाराचे सौंदर्य क्षणिक होय. धनसंपत्ती वाढल्याने लोकांमध्ये विवेक राहत नाही. एक महाशय भेटले, ते म्हणाले, काश्मीर सुंदर प्रदेश पाहायचा असेल तर चला माझ्याबरोबर. जगातील कोणतीच वस्तू सुंदर नाही. डोळ्यात विकार असल्यामुळे वस्तू सुंदर वाटते. माणूस बाह्य सौंदर्याने वेडा होतो, परंतु ज्या व्यक्तीच्या बाह्य सौंदर्याने तो पागल बनतो, तो त्या व्यक्तीचा चेहरा जर देवीच्या वर्णाने बिघडला तर त्या व्यक्तीकडे पाहण्याची देखील इच्छा त्याच्या मनात राहत नाही. शरीराची नाही, हृदयाची सुंदरता पहा. जगापेक्षा जगाचा निर्माता अधिक सुंदर. लोक काश्मीरचे सौंदर्य पाहण्यात जातात, सौंदर्य पाहायला जातात, पण त्या काश्मीरला बनवणारा श्याम सुंदर किती सुंदर, श्रीकृष्ण सुंदर असा विचार केल्याने भक्तीचा उदय होतो. एक ईश्वरच नित्य सुंदर. भगवंताच्या दर्शनाने डोळे सफल होतात. कर्दम म्हणतात, आपल्या दर्शनाने माझी दृष्टी सफल झाली. आपली प्राप्ती झाल्यानंतर संसाराची मागणी करणारा मूर्ख म्हणावा. संसाराच्या ज्या सुखाचा उपभोग नरकातील किडेही घेतात त्या सुखाची मागणी करणारा कुणीही मूर्खच. लौकिक कामसुखाच्या इच्छापूर्तीसाठी श्रीकृष्णाची आराधना करणारा तुच्छ होय. कर्दम भगवंताला म्हणाले, मी आपणाकडे स्त्री संघाची नाही सत्संगाची इच्छा करतो. मला अशी स्त्री द्या की जी मला भगवंताकडे घेऊन जाईल. अशी स्त्री मला मिळावी की ज्या जेव्हा केव्हा माझ्या मनात पापाची इच्छा होईल तेव्हा त्या पापकर्मापासून तिने मला अडवावे, प्रभूकडे घेऊन जावे. माझा विवाह संसार सागरात बुडून जाण्यासाठी नाही तर तरून जाण्यासाठी व्हावा. कृष्ण सेवा महान धर्म. मी कामसुख मागत नाही. शास्त्रात पत्नीला कामपत्नी नाही, धर्मपत्नी मानले जाते.
काय धर्मपत्नी मानले जाते. कृष्ण सेवा महान. ब्रह्मदेवाने मला लग्न करण्याची आज्ञा दिली आहे. मला केवळ पत्नी नाही, मला घरात सत्संग पाहिजे. स्त्री संघ म्हणजे कामसंघ नव्हे, तर सत्संग. धर्माच्या आचरणासाठी पत्नी असते. एकदा एकटा पुरुष किंवा एकटी स्त्री धर्माचरणात प्रगट होत नाही. नावाड्या वाचून एकटी नाव भवसागर तरून जात नाही. नाविकही एकटा भवसागर तरून जाऊ शकत नाही. स्त्री नौका आहे, पुरुष नाविक आहे. दोघांना परस्पराच्या साह्याची आवश्यकता आहे. पुरुषात विवेक असतो, स्त्रीमध्ये स्नेह असतो. विवेक स्नेह यांच्या ऐक्याने भक्तीचा उदय होतो. पुरुष कमाई करतो, पुरुष ज्ञानस्वरूप होय. स्त्री हृदय कोमल असल्याने ती समर्पण करीत असते. स्त्री क्रियाशक्ती पुष्कळनाचर अट्टकी कर्दमाने इतक्या दीर्घकाळाच्या तपश्चर्येनंतर भगवंताकडे मुक्ती का मागितली नाही? कर्दमाने विचार केला की हजारो वर्षाच्या कामवासना सुप्त रीतीने मनात जमलेल्या असतात, त्यांना संतुष्ट करून माणसावर जी तीन ऋणे आहेत ती फेडल्यावरच माणसाने मुक्तीची इच्छा करणे चांगले. भगवंताने म्हटले, 2 दिवसांनी मनू तुमच्याकडे येईल आणि आपली कन्या देवहूती तुम्हाला अर्पण करेल. पती पत्नी पवित्र जीवन जगले तर भगवंत सुद्धा तुमच्या घरी जन्म घेण्याची इच्छा करतो. भगवान पुढे म्हणाले, मी पुत्र प्रेमाने तुमच्या घरी येईन. मला सांख्यशास्त्राचा उपदेश जगाला करावायचा आहे. असे म्हणून श्रीहरी तेथून अंतर्धान पावले. नारद मनूजवळ आले, म्हणाले, तू आपली कन्या कर्दमाला दे. काय म्हटले? आपली कन्या कर्दमाला दे. मनु शतरूपा देवहूतीसह कर्दम ऋषीच्या आश्रमात आले. कर्दमाने देवहूतीची परीक्षा घेतली. कर्दमाने बसण्यासाठी 3 आसनं टाकली. सर्वांना बसा म्हटले. तेव्हा मनु शतरूपा बसले, पण देवहूती बसली नाही. तेव्हा कर्दमाने म्हटले, हे देवी, हे आसन तुझ्याकरता, तू बैस. देवहूतीने विचार केला, हे माझे पती होणार. पतीने टाकलेल्या आसनावर बसण्याने माझ्याकडून पाप होणार. या आसनावर बसणे माझा धर्म नाही, पण आसनावर न बसण्याने आसन देणाऱ्याचा अपमान होईल, म्हणून तिने आपला उजवा हात आसनावर ठेवून त्या आसनावर बसली. ती बिचारी जुन्या काळची होती हो, आजकालच्या जमान्याची असती तर प्रथमच त्या आसनावर बसली असती. कर्दमाने विचार केला की कन्या योग्य, विवाह करण्यास काही हरकत नाही. म्हणून म्हणाला, मी माझी कन्या तुम्हाला अर्पण करू इच्छितो. कर्दम ऋषी म्हणाले, विवाह करण्याची तर माझी इच्छा आहे, परंतु प्रथम एक प्रतिज्ञा केली पाहिजे. माझा विवाह विलासासाठी नाही, कामाचा नाश करण्यासाठी होईल. विवाहाची प्रयोजन काम विकास नाही, काम विनाश आहे. कामभावाला एकाच ठिकाणी मर्यादित करून कामभोग घेऊन कामाचा विनाश करणेच गृहस्थाश्रमाचा आदर्श होय.
कर्दम ऋषी म्हणतात, माझा विवाह कामाचा नाश करण्यासाठी आहे. काम कृष्ण मिलनात विघ्न करणार आहे, त्याच कामाला मारावायचे आहे. एक मुलगा होईपर्यंत मी गृहस्थाश्रमी राहीन, नंतर लौकिक संबंधाचा त्याग करून संन्यास घेईन. कन्यादानाच्या मंत्रात लिहिले आहे, संतत्या इति एक वचनम संततीभि. असे नाही म्हटले वंशाचे रक्षण करण्यासाठी एकच पुत्र व्हावा म्हणून कन्या अर्पण करीत आहे. शास्त्राने प्रथम पुत्रालाच धर्मपुत्र मानले आहे. इतर सर्व मुले कामज पुत्र होत. कामाचरणासाठी नव्हे तर धर्माचरणासाठी विवाह असतो. पिता पुत्राला म्हणतो, तू माझा आत्मा. एक पुत्र झाल्यानंतर पत्नी माते समान होत असते. काम ईश्वरासारखा व्यापक होऊ शकतो, इच्छितो. जेथे सौंदर्य दिसते तेथे काम उत्पन्न होते. त्याला एकाच स्त्रीच्या ठिकाणी केंद्रित करून नाश करण्यासाठी विवाह आहे. विवाहाचे वेळी सावधान म्हटले जाते, कारण सर्वांनाच माहीत आहे की विवाहानंतर माणूस सावधान होणार नाही. विवाहानंतर तो सावध राहतो तोच जिंकून जातो, किंवा जो प्रथम पासूनच सावध राहतो तो जिंकून जातो. पूर्वजन्मीच्या पापामुळे काही लोक रोग होतात, तर काही रोग या जन्मीच्या विलासभोगामुळे होतात. भोगी रोग भय, भोगोपभोगात रोगाचे भय असते. भोग वाढल्याने आयुष्याचा क्षय होतो. आम्ही भोगाचा उपभोग घेत नाही तर भोगच आमचा उपभोग घेतो. जेव्हापासून नवरदेव मोटरीत बसून लग्नाला जाऊ लागला तेव्हापासून घर संसार बिघडून गेला. आजच्या वराला घोड्यावरून पडण्याची भीती वाटते. त्याला विचारा की एकच घोडा तुला पाडू शकतो तर 11 घोडे तुझे काय दशा करतील? एकाच घोड्याला जर काबू ठेवू शकत नाही तर 11 घोड्या तू कसा ठेवशील? 11 इंद्रिय म्हणजे 11 घोडे होय. तुम्हाला प्रश्न पडला असेल 11 घोडे कोणते? 11 इंद्रिय म्हणजे 11 घोडे. जितेंद्रिय होण्यासाठी विवाहाचा संस्कार. आज आम्ही विवाहाचा हेतूच विसरलो आहोत. दंगामस्ती म्हणजे विवाह. कर्दम ऋषींनी सर्वांसमोर आदर्श ठेवला की माझा विवाह एक पुत्रासाठीच आहे, त्यानंतर मी संन्यास घेईन. माझी प्रतिज्ञा तुमच्या कन्येला मान्य असेल तरच मी विवाह करण्यास तयार. म्हणून कन्येला म्हणाला, मुली हे तर लग्नाच्या आधीच लग्नाच्या समयीच संन्यासाची गोष्ट करीत आहे. पण देवहूती काही साधारण मुलगी नव्हती हो. शुकाचार्य म्हणता, देवहूती म्हणाली, मला अशाच पतीची आवश्यकता होती. कामात होऊन संसार सागरात बुडण्यासाठी गृहस्थाश्रम नाही. माझी अशीच इच्छा होती की एखाद्या जितेंद्र पती मला मिळावा. देवाला बोलवणारी शक्तीच देवहूती होय. निष्काम बुद्धीच देवाला बोलावू शकते. विधीपूर्वक कन्यादान केले. देवहूती कर्दमाचा विवाह झाला. देवहूती कर्दमाच्या आश्रमात राहू लागली. तिला वाटले की माझे पती तपस्वी होय, म्हणून मलाही तपस्विनी झाले पाहिजे. हे दोघेही 12 वर्ष एकाच घरात राहून संयमी निर्विकार राहिले. आजपासून 1100 वर्षापूर्वी दक्षिणेत वाचस्पती मिश्र नावाचे ऋषी होऊन गेले. षड शास्त्रावर त्यांनी जी टीका लिहिली ती आजही प्रसिद्ध आहे. ते सर्व दिवस तपश्चर्या व ग्रंथलेखनात व्यतीत करीत. विवाह होऊन 36 वर्ष निघून गेले, पण त्यांना हेही माहीत नव्हते की आपली पत्नी कोणती. 36 वर्ष एकाच घरात राहूनही ते आपल्या पत्नीला ओळखत नव्हते. एके दिवशी ते शाकंबर भाष्यावर टीका करीत होते. भाष्य तर लिहित होते, पण एक ओळ लिहिणे जमेना. दिवाही थोडा अंधुक झाला होता, म्हणून नीट दिसत नव्हते. त्यांची पत्नी दिव्यावरील काजळी दूर करून दिव्याची ज्योत प्रकाशित करीत होती. इतक्यात त्यांची नजर तिच्यावर गेली. त्यांनी विचारले, देवी तू कोण ग? लग्न होऊन 36 वर्ष होऊन गेली तरी ती आपली पत्नी ओळखत नव्हते. केवढे संयमी जितेंद्रिय असतील ते. पत्नी म्हणाली, आपले लग्न झाल्याचे आपणास आठवते का? वाचस्पती म्हणाले, होय, थोडे थोडे आठवते. पत्नी म्हणाली, माझ्याशीच आपला विवाह झाला आहे, मी आपली पत्नी. 36 वर्षापूर्वी आपला विवाह झाला होता. पत्नीने लग्नाची आठवण दिली तेव्हा वाचस्पतीच्या मनात थोडा प्रकाश पडला. ते पत्नीला म्हणाले, तुझ्याशी माझा विवाह झाला, 36 वर्ष मौन पाळून तू माझी सेवा केली, तुझे माझ्यावर अनंत उपकार, तुझी काय इच्छा? पत्नी म्हणाली, नाथ, मला तर कसलीच इच्छा नाही. आपण जगाच्या कल्याणासाठी शास्त्रावर टीका करीत आहात. आपली सेवा करून मी कृतार्थ झाले. आपली सेवा करतानाच मला मृत्यू यावा. वाचस्पतीचे हृदय भरून आले. पत्नीला काही मागण्यास त्यांनी पुन्हा सुचवले, परंतु तिने काहीच मागितले नाही. वाचस्पतीने विचारले, देवी तुझे नाव काय? ती म्हणाली, या दाशीला भामती म्हणतात. वाचस्पती उद्गारले, मी शाकंभाष्यावर टीका करीत आहे, तिचे नाव भामती टीका ठेवीन. आजही वाचस्पतीची ती टीका भामती टीका नावाने प्रसिद्ध. असा होता आमचा भारतवर्ष. 36 वर्ष एकाच घरात राहूनही त्या दाम्पत्याने संयम पाळला. अशा संयमालाच ज्ञान प्राप्त होत असते. ज्ञान बाजारात विकत मिळत नाही. आजकाल पुस्तकाच्या द्वारे ज्ञानाचा प्रसार पुष्कळ होत होय, पण कुणाही व्यक्तीच्या डोक्यात ज्ञान दिसून येत नाही.
पूर्ण संयमाशिवाय ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. पूर्ण संयमाशिवाय परमात्माही प्रकट होत नाही. एकाच घरात राहूनही कर्दम देवहूतीने 12 वर्ष, वाचस्पती भामतीने 36 वर्ष संयम पाळला. आजकालचा मनुष्य 36 तासही संयम पाळू शकत नाही. कर्दम जीवात्मा तर देवहूती बुद्धी. देवहूती देवाला बोलवणारी निष्काम बुद्धी होय. एके दिवशी कर्दमाच्या लक्षात आले, देवहूतीचे शरीर फार दुर्बल झाले, फार दुर्बल झाले. तिने माझी सेवा करता करता आपले शरीर जर्जर केले. हे पाहून त्यांचे हृदय भरून आले. ते देवहूतीला म्हणाले, देवी काहीतरी माग, तुझे मागशील ते मी देईन. देवहूती म्हणाली, आपल्यासारखे ज्ञानी पती मिळाले हाच तर वर मला मिळाला, म्हणून तर पूजा करताना मी एवढेच मागते, माझे सौभाग्य अखंडित राहो. काय मागितलं? माझे सौभाग्य अखंडित राहो. प्रथम पोट की पोटाचा दाता परमात्मा. स्त्रीचा धर्म आहे तिने रोज तुळशीची पार्वतीची पूजा करावी. आजची स्त्री तुळशीची पूजा करीत असेल पण चहा फराळ झाल्यानंतर. कर्दम ऋषी म्हणाले, तुला काही ना काहीतरी मागावेच लागेल. पतीचा आग्रह पाहून देवहूती म्हणाली, तुम्ही प्रतिज्ञा केली होती एक अपत्य झाल्यावर मी संन्यास घेईन. आता जर आपली इच्छा असेल तर एका बालकाचे दान मला द्या. मनुष्य शरीराची रचनाच अशी आहे की तो भोगाच्या प्रमाणातच उपभोग घेऊ शकतो. मर्यादाचे उल्लंघन करेल तर तो रोगिष्ट बनेल. कर्दम म्हणाले, मी तुला दिव्य शरीर अर्पण करीन. देवहूती सरस्वतीच्या किनारी स्नानास गेली. नदीतून अनेक दासी निघाल्या. देवहूतीने स्नान केले, तिचे शरीर बदलून गेले. कर्दम ऋषीने संकल्पाच्या जोरावर एक विमान तयार केले, त्यात ते दोघेही बसले. कथेत शांत करुण रस प्रधान असतो. शृंगार हास्यरसाला गौण स्थान. कथेत शृंगार रस वर्णन करण्याची आज्ञा महात्म्यांनी दिलेली नाही. श्रोत्यांना संसाराच्या विषयाबाबत अरुची, ईश्वराबद्दल प्रेम उत्पन्न होईल अशाच रीतीने कथा सांगावी. कथा ऐकल्यावर विषयाचा तिरस्कार, भगवंताविषयी प्रेम उत्पन्न झाले की समजावे पुराण ऐकलेच नाही. कथा ऐकल्यावर वैराग्य उत्पन्न होत असते. भागवताच्या दुसऱ्या स्कंदात ब्रह्मदेवाने नारदाला पुराण कसे सांगावे हे सांगितले. पुढे देवहूतीला 9 मुली झाल्या, पण मुलगा एकही झाला नाही. जो 9 कन्याचा पिता होतो त्याच्या घरी कपिल मुली जन्म घेतात. ज्याला 9 कन्या होतात त्याला ज्ञान प्राप्त होते. 9 कन्याचा अर्थ नवविधा भक्ती होय. नवविधा भक्ती तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. नवविधा भक्ती वाचून ज्ञान प्राप्त होत नाही. सर्वसामान्य अर्थाने असेही सांगता येईल की 9 मुलींचे लग्न करता करता बापाची अक्कल ठिकाणावर येईल व तो म्हणेल की, काय म्हणेल की सर्वसामान्य अर्थाने असे म्हणता येईल की तो म्हणेल की मी हे काय करून बसलो. नवविधा भक्ती पूर्ण होईपर्यंत ज्ञान होत नाही. नवविधा भक्ती म्हणजे कोणत्या? श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन ही नऊ अंगे नवविधा भक्तीची होय. नवविधा भक्ती सिद्ध होय झाल्यावरच कपिल भगवान अवतरतात. भक्तीचे रूपांतर ज्ञानात होते. भक्तीचीच उत्तरावस्था ज्ञान होय. अपरोक्ष ज्ञानाची पूर्वावस्था भक्ती होय. भक्तीनंतर ज्ञानाचा उदय होतो. भक्ती ज्ञानाची जननी होय. ज्याची नवविधा भक्ती सिद्ध होत नाही त्याला ज्ञान प्राप्त होत नाही. भक्तीनेच ज्ञान मिळते. भक्ती ज्ञानाय कल्पते. तात्विक दृष्टीने ज्ञानभक्ती यात अंतर नाही. भक्तीत प्रथम दास्योहम, नंतर सोहम. नऊ कन्याच्या जन्मानंतर कर्दम संन्यास घेण्यास तयार झाले. एके दिवशी कर्दमांना वाटले की या विलासी जीवनाचा आता शेवट होईल तर बरे होईल. वैश्यांनी विलासी जीवन कसे जगावे, पण ब्राह्मणांना ते शोभत नाही हो. सत्व प्रधाना ब्राह्मणाः. म्हणून कर्दमाने ठरवले की मी एकांतात बसून तप करावे. देवहूती म्हणाली, मला त्याग करण्याची इच्छा आहे. विवाहाचा अर्थ आहे शरीर हे दोन पण मन एकच. देवहूती म्हणाली, नाथ, आपण तर वचन दिले होते की एक मुलगा झाल्यानंतर मी संन्यास घेईन. अजून तर मुलगा झालाच नाही. शिवाय या मुलींची माझी जोपासना कोण करेल? या मुलींची अवस्था लावल्यावरच आपण संन्यास घ्यावा. कर्दम देवहूतीने विकाराचा त्याग केला. त्याने कित्येक वर्ष आराधना केली. त्यानंतर साक्षात भगवंताने देवहूतीच्या गर्भात वास केला. 9 महिन्यांचा काळ होऊन गेला. योगी साधू या सर्वांचे आचार्य प्रगट होणार होते. ब्रह्मादी देव कर्दमाच्या आश्रमात आले. ब्रह्मदेव कर्दमाला म्हणाले, तुमचा गृहस्थ आश्रम सफल झाला. तुम्ही आता जगाचे पिता झाले आहात. तुमचे पोटी जन्म घेणारे बालक जगाला दिव्य ज्ञानाचा उपदेश करणार आहे. जीव जेव्हा भगवंतासाठी आतुर होतो तेव्हा कोठे भगवंताचा अवतार होतो. आतुरतेमुळेच भगवंताचे दर्शन घडते. कर्दम व देवहूती यांच्या तपश्चर्येने आतुरतेमुळेच भगवान त्यांचे पोटी पुत्ररूपाने अवतरले. योगीजन या साधनेने ब्रह्मदर्शन करतात, पण संसारी लोक शुद्ध भक्तीने भगवंताला पुत्ररूपाने प्राप्त करतात. भगवंताचे लालन पालने करतात. भगवान कपिल मुनीचा जन्म झाल्यानंतर देवहूती कर्दमाला म्हणाले, आता आपण गृहस्थाश्रमाचा त्याग करू शकतात. कर्दम म्हणाला, आता मला या 9 कन्यांची चिंता लागून राहिली.
महाभारतात एक कथा आहे. भीष्माने प्रतिज्ञा केली की मी उद्या अर्जुनाचा वध करीन. भीष्माची प्रतिज्ञा कधीच व्यर्थ होत नाही. पांडव सेनेत हाहाकार उडाला. अर्जुन नेहमीप्रमाणे भगवत चिंतन करून झोपला. भगवान श्रीकृष्णाला मनात चिंता पडली की उद्या माझ्या अर्जुनाचे काय होणार. ते अर्जुनाला भेटण्यास गेले. अर्जुन तर झोपला होता. श्रीकृष्णाने त्याला उठवून विचारले, तू कसा झोपलास? तुला झोप कशी येत नाही? अर्जुन म्हणाला, देवा, ज्या अर्थी तुम्ही माझ्यासाठी जागत आहात त्या अर्थी मला चिंता करण्याचे कारण काय? मी माझे कर्तव्य निभावले आहे, तुम्ही तुमचे निभावायचे आहे. अर्जुनाने चे कर्तव्य अनन्य शरणागती. त्याने नेहमी हाच विचार करावा की माझ्या मृत्यूने श्रीकृष्णाची अपकीर्ती होईल. कर्दम म्हणाले की मला 9 कन्यांची चिंता. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, तुम्ही चिंता का करता? तुमच्या घरी तर स्वयं भगवान अवतरले. तुम्ही चिंता करण्याऐवजी भगवत चिंतन करा. खरोखर तुम्ही आम्ही प्रत्येक गोष्टीची लहान असो का मोठी असो चिंता करतो, पण आता तुम्ही असं ठरवा की उर्वरित आयुष्य किती माहीत नाही. प्रत्येक दिवस आपल्यासाठी आनंदाचा, म्हणून चिंता करण्याऐवजी भगवत चिंतन जरूर करा. भगवत चिंतन जरूर करा. वल्लभाचार्य म्हणतात, चिंता कापी न कार्या. सेवा स्मरण करण्यात जे वैष्णव तन्मय होतात त्यांची चिंता भगवंत करतो. ब्रह्मदेवाने आपल्यासोबत 9 ऋषी आणले होते. सर्व ऋषींना एक एक कन्या अर्पण केली. अत्रीला अनुसया, वशिष्ठाला अरुंधती व कर्दम ऋषींना वाटले आता आपल्या डोक्यावरचे सर्व जीव उतरले गेले. ते कपिला जवळ आले, म्हणाले मला आता संन्यास घ्यायचा. संन्यास याचा अर्थ काय हो? परमेश्वराच्या दर्शनासाठी सर्व सुखांचा त्यागा. काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विधू. केवळ भगवंतासाठीचे जो जगतो तोच संन्याशी होय. कपिलाने म्हटले, आपली इच्छा योग्यच, संन्यास घेतल्यावर पण कोणतीच चिंता करू नका. आपण आपले जीवन देवाला अर्पण करा. मुक्ती 2 प्रकारची. कैवल्य मुक्ती, या मुक्तीत जीवन ईश्वरात लीन होऊन जातो, दोन्ही एक होतात. भागवती मुक्ती, या मुक्तीत जीव प्रेमाने ईश्वराशी एकरूप होतो तर होतोच, पण थोडेसे द्वैत राखून नित्यलीला नित्यसेवा यात मग्न होतो. कर्दम ऋषींनी संन्यास ग्रहण केला. परमेश्वरासाठी सर्व सुखाचा त्यागच संन्यास होय. त्यागाशिवाय संन्यास सिद्ध होत नाही. कित्येक लोक निवृत्त झाल्यावरही दुसऱ्या नोकरीची चौकशी करतात. शासनाने एकदा सांगितले की तुम्ही नोकरीच्या योग्य राहिले नाही, मग दुसरी नोकरी का पाहता? आता तर भगवंताचे भजन करायचे दिवस आलेत. संन्यासाचा विधी पाहण्याने वैराग्य येते. संन्यास ग्रहणात विरजा होम केला जातो. नंतर नदीत जाऊन स्नान करून लंगोटी फेकून नग्नावस्थेत बाहेर यायचे असते. आधी नारायणाचे चिंतन करता करताच कर्दम ऋषींना भागवती मुक्ती मिळाली. कपिल गीतेचा आरंभ झाला. प्रसंग दिव्य आहे. मुलगा आईला उपदेश करीत आहे. भागवतात या 9 प्रकारचे 9 अध्याय. कपिल गीतेचा प्रारंभ 25व्या अध्यायापासून सुरू होतो. यात सांख्यशास्त्राचा उपदेश, पहिल्या 3 अध्यायात वेदांताचे ज्ञान, शेवटी भक्तीचे वर्णन, त्यानंतर संसार चक्राचे वर्णन. देवहूतीला वाटले की ऋषींनी मला विचारले तर ते अवश्य उत्तर देईन. देवहूतीने भगवान कपिलाजवळ जाऊन त्यांना म्हटले, आपली अनुमती असेल तर मला काही प्रश्न विचारायचे आहे. कपिल म्हणाले, माते काही संकोच करू नको, जे तुला विचारायचे आहे ते कुशाल विचार. माता देवहूतीने आरंभीच शरणागती स्वीकारली होती. भगवंताचा आश्रय घेतल्याशिवाय जीवाचा उद्धार होत नाही. गीतेत अर्जुनाने प्रथम शरणागती स्वीकारून भगवंताला म्हटले होते. या ठिकाणी हा भाग आपण संपवूया. पुढील भागात मागच्या भागावरची कथा पुढे सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्व उत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमो.